लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये मालिकेमध्ये आता खूप मोठा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे आता इकडे कलावरती लागलेले आरोप कला आपल्याला या सगळ्यातून निर्दोष सिद्ध करण्यासाठी काजूच्या मदतीने राहुल आणि नैना यांना रंगेहात पकडणार आहे. नुसतीच पकडणार नाही तर सगळ्या घरच्यांच्या समोर म्हणजे चांदेकरांच्या समोर फक्त एकटी नैना दोषी नाही तर यामध्ये तिला पळवून नेणारा तुमचा मुलगा आहे. आणि या सगळ्यामध्ये राहुल आणि नैना यांना एकत्रितपणे आता मात्र कला पकडणार आहे. ज्या हॉटेलमध्ये राहुल आणि नैना सलग दोन दिवस एकत्र होते ते सुद्धा आता कला सगळ्यांच्या समोर आणणार आहे. आणि ज्या अद्वैतने मोठं तोंड वरती करून कलाला आता सगळ्यांच्या समोर कलाची बदनामी केलेली असते त्याच अद्वैतला कला दाखवून देणार आहे की या सगळ्यामध्ये मी दोषी नाहीये, या सगळ्यात कुठेतरी तुझा सुद्धा भाऊ आहे. आणि हे सत्य फक्त अद्वैत नाही तर बाकी घरच्यांच्या समोर सुद्धा कलाने सडे तोड आणलेलं असतं. आता कलाने नक्की अशी कोणती घटना सगळ्या घरच्यांच्या समोर आलेली आहे आणि सगळ्या घरच्यांना या घटनेमुळे कसा धक्का बसलाय हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता अद्वैत तडक खऱ्यांकडून घरी येतो. घरी आल्यावरती त्याला आता सरोज म्हणते, काय रे काय घडलं, म्हणजे तू इतका बदलशील असं मला वाटलं नव्हतं. यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो, आई मी काही बदललेलं नाहीये. सरोज म्हणते, मग तिकडे रात्रभर तू कसा काय थांबलास? अद्वैत घडलेली घटना सांगतो आणि मी फक्त आणि फक्त त्या नैनाचं भांडं फोडण्यासाठी तिकडे थांबलो होतो. आई तुला माहिती आहे का, या सगळ्यामध्ये नैना त्या खऱ्यांच्याच घरी राहते आणि आपल्याला हे माहीत सुद्धा नाही. या खऱ्यांनी आपल्यापासून हे सगळं लपवून ठेवलं. सरोज म्हणते, काय बोलतोयस तू? यावरती अद्वैत म्हणतो, हो या सगळ्यांनी आपल्यापासून खरं लपवलं. मी तिथे थांबलो ना त्याच वेळेला मात्र आता मला समजलं की नैनाला हे सगळेच जण प्रोटेक्ट करत आहेत. म्हणजे त्या सगळ्यांना माहिती होतं की नैना ही त्यांच्या घरी आहे आणि मला फसवलं, म्हणून ते सत्य जाणून घेण्यासाठी मी आलोय. नैना तिकडे आली, मी कलाला तिकडेच ठेवलंय कारण कला या सगळ्यामध्ये दोषी आहे, तिने माझ्यापासून सत्य लपवलंय. आबा चिडतात, खबरदार खबरदार जर का कलाला तिकडे ठेवलंस तर. आबा म्हणतात, मी आत्ताच्या आत्ता तिला आणायला जातो. तितक्यात कला येते. आबा तुम्हाला यायची काही गरज नाहीये, मी स्वतःहून इकडे आलेली आहे कारण मी या घरची सून आहे आणि मी अशी तशी आलेली नाहीये, मी निर्दोष आहे याचा पुरावा घेऊन आले. आबा म्हणतात, म्हणजे काय? यावरती कला सांगते, नैनाताई घरी आली आणि यांना असं वाटतंय अद्वैतला की मी मला माहिती होतं की नैनाताई घरी आले तरीसुद्धा मी सगळा ढोंग केलं, पोलीस कंप्लेंट करण्याचं नाटक केलं, पण नैनाताईला पळवून लावण्यामध्ये माझा हात नाही हे मी सिद्ध करणार आहे. यावरती अद्वैत म्हणतो, तू करणार तरी काय आहेस, तुझ्याकडे आहे तरी काय सिद्ध करायला?
कला सांगते जे काही आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. अद्वैत म्हणतो काय आहे सगळ्यांच्या समोर सांग. त्यावरती आता मात्र नैना सांगते माझ्या बहिणीला पळवून नेणारा दुसरा तिसरा कोणी नव्हता, राहुल होता. अद्वैत म्हणतो माझा विश्वास नाहीये. त्यावरती आता मात्र इकडे लगेचच अद्वैतला नैना नैनासोबत राहुल पळून गेला होता याचे पुरावे कला दाखवणार असते. कला सांगते पक्क्याने आमच्या पाहिलं होतं, तुम्ही तुमच्या म्हणजे जे लग्नाचं हे आहे ना तिथले C C T V footage, मावशीच्या इथले C C T V footage पाहू शकता. या सी सी टी व्ही फुटेजमध्ये ज्या वेळेला नैनाताई पळून गेली तुमचा राहुल हा त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये होता. इकडे आता रोहिणी म्हणते राहुल तू इतका का गडबडलेला आहेस आणि तू असा हडबडलेला का आहेस, तुला कुणाचे फोन येतात आणि ते तू माझ्यापासून लपवतेस. राहुल सांगतो आई मी खोट्या अडचणीत सापडलोय, तूच आता याच्यातून मला वाचवू शकतेस. यावरती रोहिणी म्हणते काय अडचण, काय झालंय, खरं खरं सांग. मग राहुल घडलेली घटना रोहिणीला सांगतो आणि सांगतो त्या नैनासोबत मी गेलो होतो, म्हणजे नैनाने मला या सगळ्यात अडकवलं. रोहिणी म्हणते काय मूर्ख आहेस तू, तू तिच्या नादी कसा काय लागलास आणि ती तुला आता अडकवल्यानंतर तू काय करशील. राहुल सांगतो आई मला तुझ्या मदतीची गरज आहे, काहीही कर काहीही कर पण या सगळ्यातून मला वाचव. त्यावरती रोहिणी म्हणते तू मूर्खपणा केलायस, एकतर ह्या घरामध्ये आपलं काय स्थान आहे तुला माहिती आहे ना, आपल्याला या सगळ्यांना तोंडावर पाडायचं आहे, तर तू तू स्वतः तोंडावरती पडलास असं म्हणत रोहिणी चिडते. यावरती राहुल म्हणतो आता ती वेळ नाही आहे विचार करण्याची, तू काहीतरी कर, मला या सगळ्यातून वाचव असं म्हणत मात्र आता राहुल रोहिणी या सत्य सांगतो. इकडे कलाने C C T V footage आणलेले असतात, ते C C T V footage ती आता अद्वैतला दाखवते. अद्वैत हादरतो, म्हणजे राहुल माझा भाऊ जो माझ्यासोबत रात्री दारू पित होता, मला सांगत होता की तुझं नैनाताईवरती किंवा नैना वहिनीवरती किती प्रेम आहे आणि तो राहुल माझ्यासोबत असं वागू शकतो. आता मात्र इकडे अद्वैतला जबरदस्त धक्काच बसतो. त्यावेळेला आता मात्र कला म्हणते अजून पुरावे हवे असतील तर नैनाताई आणि राहुल हे भेटायला जाणार आहेत. इकडे नैनाचा प्लॅन ठरलेला असतो की काहीही झालं तरी मला या सगळ्यातून वाचायचं असेल तर मला राहुलला भेटायलाच पाहिजे, नाहीतर मला आता कोण काळा कुत्रा विचारणार नाही. मग ती राहुलला फोन करून धमकी देते की मी डायरेक्ट तुझ्या घरी यायला नको असेल तर तू ताबडतोब मला भेटायला ये, आणि ती राहुलला भेटायला येते. तोपर्यंत हे सगळं काजूने आता मात्र कलाला ते कुठे भेटणार काय भेटणार हे सांगितलेलं असतं आणि काजू पण मागोमाग निघते. तोपर्यंत संगीता म्हणते काजू तू कुठे निघालीस? काजू सांगते काही नाही, आपल्या पक्याकडे आपलं काम आहे म्हणून चालले असं म्हणत काजू तिकडून निघून जाते. आता मात्र इकडे नैनी राहुलला भेटायला निघते, तिकडून राहुल निघतो तिला कायमचं तोंड बंद करायला की तुला जितके हवे तितके पैसे घे. रोहिणीने सांगितलेलं असतं तिचं पैसे दे, त्यांचं सगळं पैशावरती चालतं, तू नैनाला हवे तेवढे पैसे दे, तोंड बंद करायला सांग, तुझं नाव घ्यायला सांगू नको.
असं म्हणत आता इकडे पैसेची मागणी करण्यासाठी आता किंवा पैसे देण्यासाठी ऑफर करण्यासाठी राहुल तिला भेटायला चाललेला असतो. तोपर्यंत इकडे काजूने कलाला सगळं कळवलेलं असतं. कला सगळ्यांना घेऊन तिकडे पोचते. इकडून आता नैना निघते. नैना निघाल्यावरती संगीता तिला थांबवत असते. कुठे चाललीस का तोंड काळं करायला? नैना म्हणते मी थोड्याच वेळात जाऊन येते असं म्हणत नैना निघ. इकडून कला अद्वैतला सांगते आत्ताच्या आत्ता चल, तुला मला सगळं सत्य दाखवायचं आहे. अद्वैत म्हणतो आता काय अजून, मी पाहिलंय, माझा बसलाय विश्वास. यावरती कला म्हणते नाही, तुला अजूनही मला सत्य दाखवायचं आहे की त्याच वेळेला नाही तर आत्तापर्यंतसुद्धा तुझा भाऊ माझ्या भा बहिणीला भेटतोय, दोन रात्र ते एका हॉटेलमध्ये होते असं म्हणत ती आता कला सगळ्या घरच्यांना घेऊन तिकडे निघते. आता इकडे राहुलच्या प्रेमात पडलेली नैना राहुलला भेटायला डेटवरती येते. कला अद्वैतला बाकी सगळ्या घरच्यांना घेऊन जाते. सगळेजण उघड्या डोळ्याने दृश्य पाहतात. राहुल आता पैशाची ऑफर देऊन नैनाचं तोंड बंद करत असतो. नैना चिडते, राहुलवरती थोबाडीत देते आणि म्हणते तू मला पैसे देऊन गप्पा करतोयस, दोन रात्र एका ह्याच्यात घालवली, माझं सगळं माझ्यापासून हिरावून घेतलंस आणि असं म्हणत नैना एक थोबाडीत देते. तिकडे अद्वैत येतो आणि आता सगळं लख्ख होतं की नैना आणि राहुल हे स्वतःच्या संमतीने पळून गेले होते आणि म्हणून माझं लग्न मोडलं, कला निर्दोष आहे. हे सगळं सत्य समजल्यावरती घरचे सुद्धा आता मात्र हतबल होतात. या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये आता मात्र काय निर्णय घेणार अद्वैत आणि घरचे पाहणं रंजक ठरणार आहे.